काय बघतोयस तू? अम्माने बांधून घातलं? हो? कोणी बांधलं? कोणी बांधलं? काय बघतोय? काय बघतोय? हा? काय बघतोयस तू? पडशील. पडशील.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर श्री स्वामी समर्थ. तर आजच्या कामांची सुरुवात इथे कपडे धुण्यापासून केली होती आणि इथे कपडे धुत होती मी. आणि स्वामी आता राहत वगैरे नाही, खेळणी वगैरे दिल्यावर सुद्धा खेळत वगैरे पण नाही. त्याला सारखं माझ्या मागे मागे करायचं असतं आणि झोपायला वगैरे पण बघत नाही. दुपार 3-4 नंतर वगैरे आता झोपतो तो, कारण अगोदर दुपारी 11च्या आसपास वगैरे झोपायचा, आता झोपत वगैरे नाही. त्यामुळे कपडे वगैरे धुवायचे तसेच राहतात आणि एवढ्या लेटने धुतल्यावर कपडे सुकत पण नाहीत. मग मला असं काहीतरी जुगाड करावा लागतो. मग खुर्चीमध्ये त्याला बसवते आणि ओढणीने वगैरे बांधून ठेवते आणि मग कपडे वगैरे धुते. तो एवढा वेळ भरपूर वेळ बसतो कपडे किंवा भांडी एवढं करेपर्यंत. एकदा बाथरूममध्ये गेल्यावर कपडे आणि भांडी मी एकदमच करून येते. त्यामुळे तो एवढं भरपूर वेळ बसतो आणि मग खूप चिडचिड वगैरे करतो, रडत असतो. पण काही पर्याय नसतो. हा रोजची तारेवरची कसरत चालूच आहे माझी. तर मग त्याला वगैरे बसून अशी कामं वगैरे करते मी. त्याच्यानंतर इथे मी स्वयंपाक वगैरे दुपारचा करायला सुरुवात केली. आज नाश्ता वगैरे काही बनवला नव्हता. परचे डॅडू आज सकाळी कामाला गेले होते, तेव्हा येताना नाश्ता घेऊन आले पार्सल. कारण आज नाश्ता करू नको बोलले होते मला, येताना मी पार्सल घेऊन येतो, चहा तेवढा बनव. आणि डोसा आणला होता बाहेरून पार्सल, मग डोसा वगैरे आम्ही खाल्ला. आणि आज जेवणाला पण खूप लेट झालं, कारण कामं वगैरे अगोदर बाकीची आवरून घेतली. रोज स्वयंपाक अगोदर आवरते, नंतर कपडे वगैरे करते. पण आज स्वयंपाक मागे राहिला आणि कपडे वगैरे करून घेतले. परीचे डॅडूंना जेव्हा डब्बा द्यायचा नसेल तेव्हा ना फक्त स्वयंपाक वगैरे मी खूप उशिरा बनवते. दुपारी 12-12:30च्या नंतर जेवण वगैरे स्वयंपाक बनवायला सुरुवात करते. नाश्ता वगैरे सकाळी झालेला असतो आणि दुपारी लेटने जे स्वयंपाक केला ना, मग रात्रीचा आणि दुपारचं एकदमच भाजी आमटी बनवते. म्हणजे दोन्ही वेळचं तेवढं एक काम वाचतं आणि रात्रीला फक्त भात आणि भाकरीच बनवायचं असं होतं आणि तेवढंच आराम पण भेटतो. यासाठी आज मी तसंच केलं होतं, दोन्ही वेळचा स्वयंपाक आता एकदमच बनवत होती. स्वामी आता थोडा वेळ झोपला होता. मग भाताचं कुकर वगैरे काही लावलं नाही मी, अगोदर आमटी बनवायला घेतली. म्हणजे कुकर वगैरे लावला, शिट्ट्यांच्या आवाजाने तो लगेच उठतो. त्याला जरासा का थोडा आवाज आला का तो लगेच उठतो. त्यामुळे पहिलं इथं आमटीचं बनवायला घेतलं. आमटीला एका साईडला उकडवायला ठेवलं आणि ते मसाला वगैरे तयार करायचा होता आज. ते मसाला वगैरे तयार करून ठेवते, म्हणजे तोपर्यंत स्वामी वगैरे उठल्यानंतर मिक्सर लावता येईल.
आता ना तुम्हाला एक भरणी दाखवली मी, त्यामध्ये ना कांदे सोललेलं किंवा लसूण वगैरे सोललेला त्याच्या पाती वगैरे त्यामध्ये भरणीमध्ये भरून ठेवते आणि त्याच्यामध्ये पूर्ण बॉटल भरून ती भरणी आहे ना ते भरून पाणी ठेवते आणि ते 2-3 दिवस पाणी तसंच ठेवते आणि ते पाणी झाडांना घालते मी. त्याला वास खूप घाण येतो, पण छान असं त्या पातींचं वगैरे कुजून वगैरे त्यातून असं हे घाण वगैरे जर होते त्या कुजलेल्या वगैरे पाती, त्याचं खत वगैरे असं तयार होतं आहे आणि ते झाडांना घातल्या झाडं खूप छान होतात वगैरे. मी असं करून बघितलं, हल्ली मला खूप छान झाडं वगैरे माझी झाली आहेत. मला हे दीदीने सांगितलं, त्यापासून मी रोज करते हल्ली. काल येताना परचे डॅडूने इथं आवळे आणले होते, कुठून तरी येताना झाडाचे काढूनच आणले होते. 7-8च होते आणि ते असे इथे तिथे राहून खराब होणार म्हणून मी ते मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवले. नंतर माझ्या मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यावर लक्षात आलं त्याचं केसांना वगैरे घातलं असतं तर छान झालं असतं. नंतर लक्षात आलं ते, नंतर राहूनच गेलं. आता म्हटलं घातले तर राहू दे, पुढच्या वेळी जर आणले तर करायचं.
आवळा आहे. आवळा खाताना ना खरंच मला शाळेचे दिवस आठवले. मला मला वाटतं तिसरी चौथीपर्यंत असं असतानापर्यंत ना मधल्या सुट्टीमध्ये येऊन गपचूप चोरून आवळे वगैरे घरातून घेऊन जायचं किंवा झाडावर गपचूप चढायचं आणि आवळे घेऊन जायचं. आमचं घर लांब होतं आणि आमच्या घराजवळ 4-5 अशी झाडं होती. त्या मैत्रिणी वगैरे आम्ही ना दुपारच्या वगैरे सुट्टी झाली ना येऊन ना चोरून वगैरे मध्येच घेऊन जायचं. ते दुसऱ्याचेच होते. ते दिवस आता आठवलेत मला, खूप छान असं वाटलं मला ते दिवस आठवल्यावर. साहेब आमचे उठलेत आता, अर्धा तास झोपले असतील, जास्त कामाला झोप येत नाही. अर्धा तास झोपले, आता उठलेत. मला मिक्सर पण लावायचं होतं, मी वाटच बघत होती उठतोय काय, कारण त्याला मिक्सरची खूप भीती वाटते. मिक्सर लावायला घेतला ना का लांबून कुठे लांब असेल तर पळत येतो आणि पायांना घट्ट धरून वगैरे राहतो. खूप भित्रा आहे. तर मिक्सर वगैरे लावून घेते.
इथे मी मिक्सर लावायला घेतलेला आणि मिक्सर लावताना मिक्सर वगैरे मी आणायला घेतलेला का तो बघत असतो, त्याला कळतं मिक्सर लावणार आहे वगैरे हे. आणि मिक्सर चालू केला तसा आला आणि त्याने घट्ट पायाला मिठी मारली आणि वरती वगैरे उचलून घेण्यासाठी असा तो करत होता. असं मला आधी कधी कधी असं भीती वाटते की मिक्सर चालू असताना याने वगैरे आला तर मिक्सर वगैरे काहीतरी भांडं वगैरे सोडून देईल आणि पडे बिडेल वगैरे काहीतरी होईल, याची मला खूप भीती वाटत असते. त्याच्यानंतर इथे आमटी बनवायला घेतली, आमटी वगैरे बनवली आणि भाजीला एका साईडला बनवायला घेत होती. तोपर्यंत भाजी शिजेपर्यंत उभं राहून काय करणार, त्यामुळे इथे मी मोबाईल वगैरे बघत होती. हल्ली मोबाईल वगैरे बघायला मला अजिबात वेळच पुरत नाही. कामं वगैरे आवरायलाच मला 3-1 वाजतात. त्याच्यानंतर थोडं मोबाईलचे वगैरे काम एडिटिंग वगैरे करत असते आणि थोडा त्यातच वेळ भेटला तर वगैरे झोपायचं वगैरे असं कामं असतात. आणि त्यामुळे ना मला मोबाईल वगैरे आता अजिबात व्हिडिओ वगैरे काहीच बघायला भेटत नाही. त्यामुळे ते जेवण बनवत बनवत मी मोबाईल बघत होती. आणि इथं जेवण बनवताना असं कोणाकोणाला सवय मध्ये मध्ये स्वयंपाक चालू असताना किचन कट्टा वगैरे पुसून काढायची वगैरे.
मला तर किचन गट्टा वगैरे सारखा स्वच्छ असला तर बरं वाटतं, नाही तर कंटाळा येतो. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरून झालं, भांडी वगैरे घासली आणि संध्याकाळी मला बाहेर जायचं होतं, त्यासाठी इथं वगैरे मी आवरून वगैरे घेतलं, भांडी वगैरे दुपारची लावून घेतली. आज स्वयंपाक झाल्यावर लगेचच भांडी वगैरे ना जास्त पडली होती. आज मसाल्याचं वगैरे जेवण असेल ना त्या दिवशी भांडी वगैरे जास्त पडतात, ती आज लगेचच घासून टाकली मी, कारण संध्याकाळी आज काय कामं वगैरे ठेवायचं नव्हतं. आज संध्याकाळी थोडं बाहेर जाणार होती, त्यामुळे संध्याकाळची कामं आत्ताच आवरून घेतली. आणि मी आज कुठे बाहेर जाणार आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तोपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.